अरे ज्यावेळेस ज्यावेळेस या मानवावरती दुःख होते, ज्यावेळेस या मानवावरती दुःख होते त्यावेळेस हा माणूस मासोळीसारखा तळपळायचा. सर्व करून चुकला पण या जीवाला समाधान मिळालेलं नव्हतं. त्या दुःखामध्ये या माणसाला असं वाटायचं की एखाद्या विहिरीत जावा आणि आत्महत्या करून टाकावी, एखाद्या तलावाचा आणि संपून टाकावा. ही परिस्थिती या मानवावर घडत होती रे. पण जेव्हा आम्ही एका मार्गदर्शकाच्या घरी गेलो आणि जेव्हा मार्ग आम्हाला मिळाला, त्या परमेश्वराची ज्योत जेव्हा आमच्या निवासाने जळायला लागली तेव्हा आमचे हे दुःख दूर त्या भगवंताने बाबांनी केले आणि सोन्यासारखे जीवन आम्ही या मार्गामध्ये जगायला लागलो. आणि म्हणून या सर्वाचा कैवारी तो एक भगवंत आहे. ऐका. आणि म्हणून कैवारी तूच खरा आहे दीन दुबळ्याचा, कैवारी तूच खरा आहे दीन दुबळ्याचा,
आहे दिला दुबळ्याचा कैवारी तोच करा आहे दिला दुबळ्याचा.
अहो कैवारी तूच खरा आहे दीन दुबळ्याचा, जगामध्ये डंका गाजे तुझ्या या नावाचा.
जगामध्ये डंका वाजे तुझ्या या नावाचा, जगामध्ये डंका वाजे तुझ्या या नावाचा, जगामध्ये तुझ्या या नावाचा, जगामध्ये डंका वाजे तुझ्या या नावाचा.
कैवारी तूच खरा या दीन दुबळ्याचा, अरे कैवारी तूच खरा या दीन दुबळ्याचा, आणि जगामध्ये डंका गाजे बाबा आज तुझ्या नावाचा. आज या भारतभर माझ्या बाबाचं नाव गाजताय, कारण बाबाने कीर्ती केली हो, बाबाने एवढं मोठे महान कृपा आम्हाला प्राप्त करून दिली हो. आणि या जगाच्या पाठीवरती स्वाभिमानाने आम्ही जीवन जगत आहोत सेवक, नाहीतर आमचे हाल काय झाले असते हे आम्हालाच माहित होतं. आठवा तो दिवस की ज्यावेळेस तुम्ही मार्गात नव्हते तेव्हा कसे होते आणि आज या मार्गात तुम्ही कसे आहात हे स्वतःला समजून येतात. आणि म्हणतोय म्हणून म्हणतात की पाण्यातला मासा झोप घेई कसा, ज्यावे ज्याच्या वंसा तेव्हा कळे रे. का आम्ही जेव्हा या मार्गात आलो तेव्हा आम्हाला कळायला लागलं की खरा भगवंत हा कुठं आहे, आणि तेव्हा त्या भगवंताने योग आम्हाला दिला. ऐका.
जगामध्ये जगामध्ये डंका वाजे तुझ्या नावाचा, जगामध्ये डंका वाजे तुझ्या नावाचा, जगामध्ये डंका वाजे तुझ्या नावाचा.
अहो कैवारी तूच खरा दीन आणि दुबळ्याचा. हो काय म्हणतो शेवट, कैवारी तूच खरा दीन आणि दुबळ्याचा, जगामध्ये डंका गाजे बाबा तुझ्या नावाचा.
जगामध्ये डंका वाजे बाबा तुझ्या नावाचा, जगामध्ये डंका वाजे बाबा तुझ्या नावाचा, जगामध्ये डंका वाजे बाबा तुझ्या नावाचा.
हात जोडून करीतो प्रार्थना, हात जोडून करीतो प्रार्थना, अरे हात जोडून करीतो प्रार्थना, हात जोडून करीतो प्रार्थना. धावून तू येई रंगना, धावून तू येई रंगना, रे आज माझी तुला वंदना. धावून तू येई रंगना, रे आज माझी तुला वंदना.
आज माझे तुला वंदना, आज माझे तुला वंदना.
सर्वांना माहित आहे, सर्व सेवकांना माहित आहे की आपल्या बाबाचा मृत्यू एकोणीसशे शहाण्णव साली अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी झाला आणि बाबा आम्हा सर्वांना सोडून गेले. पण बांधवांनो, सर्व सेवकांना सांगतो की बाबा आपल्यातून निघून गेले नाही, लक्षात ठेवा. जर या धर्तीवर माझ्या बाबाचा मृत्यू झाला असता, जर या धर्तीवर माझ्या बाबाचा मृत्यू झाला असता तर आजचा सेवक हा घडून आलेला नसता. कारण माणूस जन्माला आला तो मरतो आणि जेव्हा मेला म्हणजे त्याचं सर्व काही संपलं. पण या जगाच्या पाठीवरती माझ्या बाबांनी आजही नाव ठेवलेलं आहे, कीर्ती ठेवलेली आहे, शब्द ठेवलेला आहे. आणि जरी बाबा स्वर्गात असतील पण तो स्वर्ग आमच्यासाठी ध्येय आहे, तो स्वर्ग आमच्यासाठी ध्येय आहे. आणि म्हणून बाबा स्वर्गात नसून आम्हा सेवकाच्या देहामध्ये वास करीत आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून बाबाचा मृत्यू हा या शोकामध्ये झालेला नाही. कालही होते, आजही आहे आणि उद्याही राहणार. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माझा बाबा जिवंत आहे, लक्षात ठेवा. या धर्तीवर माझ्या बाबाचा मृत्यू झालेला नाही. ऐका समोर काय म्हणतो. सद्गुरु माझे बाबा जुमदेवजी निघून गेले होते स्वर्गाचा.
निघून गेले होते स्वर्गाचा.